हुपरीच्या बाजारात भटक्या कुत्र्यांची दहशत, महिला वर्ग व लहान मुलांमध्ये भीतीचे वातावरण. हुपरी शहरात सध्या भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. टोळ्यामध्ये फिरणारे हे मोकाट कुत्रे मुख्य रस्त्यावर, विशेषतः सायंकाळच्या वेळेस बाजारपेठेतील गर्दीच्या ठिकाणी ठाण मांडून बसत आहेत. परिणामी बाजारात खरेदीसाठी येणाऱ्या महिलांना तसेच लहान मुलांना सुरक्षिततेचा प्रश्न भेडसावत आहे. शहरातील विविध भागामध्ये कुत्र्यांच्या टोळ्या दिवसा आणि रात्री मोकाट फिरताना दिसत आहेत. यामुळे नागरिकांना घराबाहेर पडताना धास्ती वाटत आहे. अनेक वेळा हे कुत्रे अचानक चालणाऱ्या वाहनासमोर येऊन अपघाताचे कारण ठरत आहेत, तर काही वेळा नागरिकांवर गुरगुरतही असल्याचे पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे सध्या हुपरीतील मुख्य बाजारपेठ हा भटक्या कुत्र्यांचा प्रमुख वावराचा भाग बनला आहे. येथे खरेदीसाठी येणाऱ्या महिला वर्गात भीती निर्माण झाली असून नागरिक यावर त्वरित उपाययोजना करण्याची मागणी करीत आहेत. नगर परिषदेने या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी तातडीने कठोर पावले उचलावीत अशी मागणी नागरिकातून जोर धरू लागली आहे. नगर परिषदेने लवकरच या संदर्भात आवश्यक कारवाई न केल्यास नागरिकांमध्ये संताप उसळण्याची शक्यता आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.